महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा होताच लोकमंगल समूहाच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
राज्याचे मुख्यमंत्री म्हणून अखेर देवेंद्र फडणवीस यांचं नाव जाहीर झाल्यानंतर सर्वत्र मोठा जल्लोष करण्यात आला. दरम्यान लोकमंगल उद्योग समूह तसंच भारतीय जनता पार्टी दक्षिण पश्चिम मंडल यांच्या वतीनं देखील लोकमंगल बँकेच्या मुख्य शाखेसमोर अर्थात गोल्डफिंच पेठ इथल्या शाखेसमोर जल्लोष करण्यात आला. यावेळी लोकमंगल उद्योग समूहाचे मुख्य प्रवर्तक आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या जल्लोषात बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस, भाजपा VJNT sale प्रमुख श्रीनिवास बुरुडकर, निशांत देवडकर, धर्मराज मळगे, सुदन सुरवसे, सौ अनिता जगदाळे, श्री बिराजदार तसंच भाजपा कार्यकर्ते आणि लोकमंगल बँकेच्या कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. या प्रसंगी आबा सुरवसे, विनायक येरगल, पुरुषोत्तम शिंदे, पंकज यादव, ओंकार मुळे, अमोल मिस्किन आदींसह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.
रोल आपण काय?
प्रथमतः मी फडणवीस साहेबांच्या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो. तसेच आमचे लाडके आमदार बापूसाहेब हे सुद्धा तिसऱ्यांदा भरघोस मतदारांनी निवडून आल्याबद्दल त्यांचंही मी अभिनंदन करतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फडणवीस साहेबांनी आत्तापर्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. तसेच सर्व पक्षांना धरून महायुतीमध्ये व्यवस्थित काम केलं असल्याने पक्षांनी त्यांना एक मोठी जबाबदारी म्हणून गटनेतेपदी आज निवड केलेली आहे. तसेच उद्या त्यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान करतील असं पक्षाचं आहे. त्याबद्दल मी हार्दिक अभिनंदन देऊन दोन शब्द संपवतो.
प्रथमतः मी देवेंद्र फडणवीस साहेबांचं यांचं अभिनंदन करतो की त्यांचं गटनेतेपदी निवड झाली. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा एक म्हणजे अभूतपूर्व यश या महायुतीला मिळालेलं आहे आणि त्यांनी त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांची भूमिका खूप महत्त्वाची होती. त्यांचं गटनेतेपदी निवड झाली आणि उद्या महायुतीचा शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे. त्याबद्दल मी सर्व मंत्रिमंडळाचा आणि त्यांना मी अभिनंदन करतो.